नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुनील रांगडाले मातृत्व प्रबोधिनीचे ऑनलाईन सेशनमध्ये तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये टी ई टी दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला जो पेपर झालेला होता, पेपर क्रमांक एक आपण बघूया. फक्त याच्यामध्ये मराठी विषयाचे प्रश्न मी तुम्हाला सविस्तर पद्धतीने या ठिकाणी सांगणार आहे. ठीक आहे, तर आपण सेट ए अभ्यासतोय. तुमच्या आन्सर की येण्याच्या अगोदर आपण उत्तर तालिका या ठिकाणी देतो आहे. तर या ठिकाणी बघा, याच्यामध्ये एखादा प्रश्न सोडला तर बाकी सगळे प्रश्न व्यवस्थित आहेत. तुम्हाला एकूण पाच विषय असतात पहिल्या पेपरला, मराठी, इंग्रजी, इंग्रजी शिवाय तुम्ही हिंदी पण घेऊ शकताय, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, गणित आणि परिसर अभ्यास. त्याच्यापैकी आपण पहिला जो घटक असणार आहे मराठी, याचे तीस प्रश्न या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. तर पहिला पहिले जे तीन प्रश्न आहेत, एक ते तीन साठी सूचना आहे की उतारा दिलेला आहे, तीन प्रश्न उतार्यावरची प्रश्न आहे. हा उतारा तुम्ही वाचला असेल, पेपर दिला असेल तर, आणि वाचून घ्या तुम्ही जर व्हिडिओ थांबवत असाल तर थांबवून. आता आपण प्रश्न बघूया, सरळ प्रश्नांची उत्तरे तुम्हाला उत्तराची सांगतोय. तर व्यक्ती तितक्या प्रवृत्ती, आता याचं तुम्ही न न वाचता उतारा सुद्धा याचं उत्तर तुम्ही सांगितलं असतं. म्हणजे काय, व्यक्ती व्यक्तीच्या आचार विचारामध्ये भिन्नता असते असं आपल्याला उत्तर, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात. त्याच्यानंतर संवादामध्ये मतभेदाचे अवघड विषय टाळले जातात, कारण बघा ते एकमेकांची मते ठाऊक असतात, हे सुद्धा बरोबर आहे. हट्टी स्वभावाची जाणीव असते म्हणून आपण टाळतो, एखाद्या कार्यकर्त्याला बघून नाही का त्याचा स्वभाव असेल तर. आणि स्वाभिमानाची ठिकाणे माहिती असतात, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे, म्हणजे आपलं उत्तर हे चार अपेक्षित आहे. त्याच्यानंतर उतार्यानुसार संवाद साधताना कोणती दक्षता घ्यावी लागते, तर समोरच्या व्यक्तीचे मन दुखवणार नाही याची तुम्ही दक्षता घ्यायची आहे. जरी तो चोर असेल तरी त्याला चोर म्हणायचं नाही असं त्याला सांगायचे, स्पष्ट उल्लेख आहे बघा. तर समोरच्या व्यक्तीचे मन दुखवले जाणार नाही याची सतत काळजी घ्यावी लागते असं स्पष्ट उल्लेख आहे. तर तीन प्रश्न उतार्याचे वरचे होते. आणि चौथा प्रश्न आता त्यांनी विचारलेला आहे, व्याकरणापासून इथं सुरुवात झालेली आहे. व्याकरण सर्वसाधारण ठीक होतं, मीडियम होतं, तुम्ही तीस पैकी जवळजवळ सव्वीस ते सत्तावीस मार्क घेऊ शकत होते, असला पेपर होता. मामाने भाचीस बोलकी बाहुली आणली, तर या ठिकाणी विशेषण विचारलंय. विशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल माहिती सांगणारा शब्द. तर या ठिकाणी बघा, आणणारे कोण आहे, मामा. मामा हे नाम आहे, कर्ता आहे. आणलेली काय, बाहुली, बाहुली हे नाम आहे. आता नामाबद्दल माहिती सांगणारा शब्द कोण आहे, बोलकी, बोलकी बाहुली. आता मला सांगा बोलकी हा शब्द तयार कसा झाला आहे, तर बोल या धातूपासून म्हणजे क्रियावाचक शब्दापासून, म्हणून त्याला धातू साधित विशेषण असं म्हणता येईल. कर्नल संतोष महा महाडिक आपल्या तुकडीसह पुढे सरसावले या वाक्यातील तुम्हाला अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आहे. तर या ठिकाणी तुकडीला सह हा शब्द अंडरलाईन करून दिलेला आहे. आता मला सांगा, एखाद्या शब्दाला जर का शब्द लागलेला असेल तर त्याला काय म्हणतात, शब्दयोगी अव्यय असं म्हणतात. सह, सोबत, प्रमाणे शब्दयोगी अव्यय आहे. त्याच्यानंतर आम्ही पूर्ण दिवस पाण्यात डुंबलो, तर या अधोरेखित शब्दाच्या विभक्तीचा तुम्हाला कारकार्थ विचारलेला आहे. तर मित्रांनो विभक्तीवरती तुम्हाला प्रश्न एकतर विभक्तीवरती विचारलेला असतो किंवा कारकार्थावरती. आता या ठिकाणी मित्रांनो तुम्ही जर का पाहिलं तर आपल्या ठिकाणी पाणी हे नाम होतं आपल्याकडं, पाणीचं सामान्य रूप काय झालं बघा, तर पाण्या हे सामान्य रूप झालं आणि याला शेवटी हा त प्रत्यय लागला आहे. त प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे, तर हा सप्तमी विभक्तीचा आहे. कोणत्या विभक्तीचा आहे, सप्तमी विभक्तीचा हा प्रत्यय आहे. ठीक आहे, तुम्हाला विभक्ती विचारले नाही कारकार्थ, मग कारकार्थासाठी क्रिया केव्हा घडली, क्रिया कोणी केली, क्रिया कुणावर घडली, असल्या प्रकारचे सहा प्रश्न तुम्हाला विचारायला लागतात. तर आपण या ठिकाणी प्रश्न विचारूया की क्रिया कोठे घडली. कोठे म्हणजे काय, तर आपल्याला या ठिकाणी मिळतं स्थळ, आणि स्थळ आणि वेळ जर का मिळत असेल तर याला अधिकरण असं म्हटलं. तर हे तुम्हाला माहिती आहे आणि सप्तमीचा कारकार्थ सुद्धा अधिकरण आहे. परंतु अशी चूक करू नका की या ठिकाणी आता सप्तमी आणि कारकार्थ हे दोन्ही मॅच होत आहेत, परंतु कधी कधी काय असतं की विभक्ती वेगळी असते आणि कारकार्थ वेगळा असतो. त्याच्यामुळं जर तुम्हाला कारकार्थ विचारला तर क्रियापदाशी त्याचा काय संबंध आहे याच्याकडे लक्ष द्यायचं असतं, आणि जेव्हा तुम्हाला विभक्ती विचारली असते तेव्हा त्या ठिकाणी प्रत्यय कोणता लागला आहे त्यावरून तुम्ही उत्तर देऊ शकताय. पुढीलपैकी नपुसक लिंगी नाम ओळखायचं आहे. आता तुम्ही एक पाठ केला असेल की तो, ती आणि ते यार हे लावलं की आपल्याला नपुसक लिंगी नाम मिळतं. मग त्यांनी मुद्दामून तुम्हाला ते फुगे, ते धागे, ते सोगे आणि ते वांगे असं दिलेलं आहे. मग अशा ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे की प्रत्येक शब्दाला एक वचनात कन्वर्ट करायचं आहे आणि त्यानंतर त्याचं तुम्हाला लिंग ठरवायचं आहे. तर फुगेचं एक वचन काय होणार, फुगा. मग तो फुगा हा शब्द पुल्लिंगी आहे. धागेचं एक वचन काय होणार आहे, धागा, म्हणजे तो धागा, तर काय झालं, पुल्लिंगी झालं. सोगे, मग तो सोगा म्हणजे काय झालं या ठिकाणी, तो सोगा म्हणजे हे पुल्लिंगी नाम आहेत. मग वांगे हे एक वचनी, ते वांगे हे नपुसक लिंगी नाम आहे. मग तुम्ही म्हणा सर वांगेचं अनेक वचन काय होतं, तर ती वांगी असं हे अनेक वचन होणार आहे. ठीक आहे, आता हे हे जे नाम असेल वांगे एक वचनामध्ये नपुसक लिंगात आहे आणि त्याचं अनेक वचन वांगी असं होतंय. तर तुम्हाला विचारलं नपुसक लिंग, आपलं उत्तर असणार आहे चार. पुढे बघा, आम्हाला उत्कर्षाचा अण प्रगतीचा मार्ग दिसला. तर या ठिकाणी विधेय विभाग ओळखायचा. विधेय म्हणजे काय, तर पहिल्यांदा तुम्हाला क्रियापद पाहिजे दिसला आणि विधेयाशी निगडीत शब्द. ठीक आहे, आता आपल्या वाक्यामध्ये दोन प्रकारचे विभाग असतात. एक असतं उद्देश्य विभाग, उद्देश्य म्हणजे कर्त्याशी संबंधित विभाग असतो आणि दुसरं असतं विधेय विभाग. चला आपण उद्देश्य आणि विधेय दोन्ही शोधून काढूया. दिसणारा काय, तर मार्ग आहे, मार्ग वाक्यातला उद्देश्य आहे. काय आहे या ठिकाणी उद्देश्य, हे लक्षात ठेवा. आता मार्गाबद्दल माहिती सांगणारा शब्द उत्कर्षाचा अन प्रगतीचा, तर हे शब्द या नामाबद्दल माहिती सांगतात. म्हणजे याला आपण काय म्हणूया, तर उद्देश विस्तार असं म्हणूया. काय म्हणू आपण, उद्देश विस्तार. आणि त्याच्यामुळं इथपासनं हे, हे हा जो हा जो ब्लॉक आहे, हा पहिला ब्लॉक आणि हा दुसरा ब्लॉक, याला आपण काय म्हणूया, तर उद्देश विभाग असं म्हणूया. ठीक आहे, आपल्याला विचारलं काय विधेय. आता हे दोन विभाग सोडून म्हणजे उद्देश आणि उद्देशाबद्दल माहिती सांगणारे शब्द सोडून बाकी उरलेले जेवढे काही शब्द असतील आम्हाला दिसला, तर याला तुम्ही विधेय विभाग म्हणायचं. मूळ विधेय काय असणार आहे, दिसला, आणि हे विधेय पूरक आहे, कोणाला दिसला, तर आम्हाला दिसला. चतुर्थी विभक्ती हा शब्द आहे आणि याला आपण काय म्हणतो, तर विधेय पूरक, विधानपूरक, आणि म्हणून आपलं उत्तर असणार आहे दोन नंबर. शंकर साव शंकर सावकारांच्या कचाट्यामध्ये गवसू नये म्हणून मी त्याला मदत केली. आता या ठिकाणी म्हणून आहे मित्रांनो, हे उत्तर चुकू शकतं तुमचं, कारण म्हणून तुम्हाला जर वाटलं परिणाम आहे तर वाक्याचा प्रकार संयुक्त होणार, जर तुम्हाला वाटलं उद्देश आहे तर वाक्याचा प्रकार मिश्र होणार. तर या ठिकाणी बा म्हणूनचा आपण जर का प्रकार बघितला तर मी त्याला, आता तुम्ही पाठ केला असेल की पहिल्या वाक्यातील क्रियापद तो वकारांत असतो, पण या ठिकाणी वकारांत नाही आहे, पण विद्यार्थी आहे, नाही नकारार्थी विद्यार्थी आहे.
त्याच्यामुळं मी त्याला मदत केली. का मदत केली याचा उद्देश काय आहे, तर शंकर सावकारांच्या कचाट्यात गवसू नये. मग हा बघा नक हा जो असेल तर नकारार्थी विद्यार्थी वाक्य आहे. म्हणजे पहिलं वाक्य जर का विद्यार्थी असेल <clears throat> आणि या ठिकाणी उद्देश असेल तर उद्देशबोधक उभ्या नव्याने वाक्य जोडलं आहे, आणि ज्या ठिकाणी उद्देशनी वाक्य जोडलं असेल तर पहिलं वाक्य हे गौण असतं, दुसरं वाक्य हे प्रधान असतं, आणि ज्या ठिकाणी एक गौण एक प्रधान अशी रचना असेल त्या वाक्याला मिश्र वाक्य असं म्हटलं जातं. मूर्धन्य वर्ण ओळखा, उच्चारस्थानावरती हमखास एक प्रश्न तुम्हाला विचारला असतो. या ठिकाणी बघा मूर्धन्य म्हणजे काय, तर आता हा थ असेल, त थ, तर हा दंत्य वर्ण आहे. कुठला वर्ण आहे, दंत्य वर्ण आहे. मग सरळ रूट तुम्हाला सांगितलं होतं म्हणजे ट ठ ड वगैरे, तर हे जे दुसरा जो असेल त्याला मूर्धन्य वर्ण असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, मूर्धन्य वर्ण. आणि क ख ग घ तर कंठ या भागातून उच्चार होतोय म्हणून याला कंठवर्ण असं म्हणतात. आणि स काय असणार आहे, तर दातातून आपण लस घेतो म्हणजे काय असणार आहे, तर हा सुद्धा दंत्यवर्ण असणार आहे. कोणता, दंत्यवर्ण असणार आहे. आपल्याला विचारलं मूर्धन्य वर्ण, आपलं उत्तर असणार आहे दोन नंबर. संधी प्रकारानुसार विसंगत, तर विसंगत मित्रांनो या ठिकाणी जर का तुम्ही पाहिलं तर तुम्हाला तीन जे पर्याय असतात ते एका नियमात बसतात आणि दुसरा जो पर्याय असतो दुसऱ्या नियमात बसतो. जर का आपण याची संधी बघितली तर या ठिकाणी बघा महा अधिक औदार्य, या ठिकाणी महा प्लस औदार्य, ठीक आहे, औदार्य, तर काय तयार झालं, महोदार्य. मग अ आच्या पुढं औ आलं त्याचं औ होतं, म्हणजे दोन मात्रा आणि एक काना या ठिकाणी आलेला असेल. आणि याचं याचं बघा आता इथं आहे गंगा, गंगा अधिक ओघ, गंगा अधिक ओघ, मग काय तयार होतं बघा, आच्या पुढे ओ किंवा औ आलं त्याचं औ होतं, म्हणजे दोन मात्रा आणि या ठिकाणी काना दिसेल. आता दुर्दैव बघा, दुर्दैवाचा विग्रह कसा होतो, दुह, दुह म्हणजे हा विसर्गयुक्त शब्द आहे, अधिक दैव, अधिक काय असणार आहे दैव, तर विसर्गापासून र तयार झालाय रफार, म्हणजे विसर्ग रकार संधी आहे ही. आणि त्याच्यानंतर जन प्लस ऐक्य, या ठिकाणी काय बघा जन अधिक ऐक्य, ऐक्य हे लक्षात ठेवा. तर याचं काय झालं, अच्या पुढे ए किंवा ऐ आला त्याचं ऐ होतं, म्हणजे ज्या याच्यामध्ये दोन मात्रा किंवा दोन मात्रा आणि काना येत असेल तर याला कोणती संधी म्हणतात, याला वृद्ध्यादेश संधी असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, वृद्ध्यादेश संधी असं म्हणतात. म्हणजे पर्याय क्रमांक एक, दोन आणि चार हे सेम आहेत. तर आपला वेगळा विसंगत गट कोणता आहे, तर तीन नंबर आहे, कारण ही विसर्ग संधी आहे, बाकीचे स्वरसंधी आहेत, वृद्ध्यादेश मधला स्वरसंधीचा हा नियम आहे. अकर्मक कर्तरी प्रयोगाचं वाक्य ओळखा असा प्रश्न विचारला आहे. आता मित्रांनो कर्ता कर्म तुम्हाला जरी शोधता आलं असतं तरी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कळालं असतं. मग कर्तरी काय असतं, कर्मणी हे आपण बघूया. डोंगरावर हिरवेगार गवत उगवले होते. आता मला सांगा उगवले होते हे क्रियापद आहे, उगवणारे काय, उगवणारे गवत, गवत कोण आहे, वाक्यातला कर्ता आहे. उगवलेले काय, उगवलेले गवत, वाक्यात कर्म नाही, आणि ज्या वाक्यात कर्म नाही त्याला अकर्मक असं म्हटलं जातं, आणि कर्ता प्रथमात आहे त्याच्यामुळं अकर्मक कर्तरी प्रयोग झालं.
पक्षी अंगणात दाणे टिपतात, टिपणारे कोण? पक्षी, टिपलेले काय? दाणे. वाक्यात कर्म आहे आणि प्रयोग बघा कर्ता प्रथमात असल्यामुळं याला आपण काय म्हणूया? सकर्मक कर्तरी प्रयोग असं म्हणूया. कोणता प्रयोग? सकर्मक कर्तरी प्रयोग. श्रावणीने नवीन पैठणी आणली, आणणारी कोण आहे? श्रावणी. आणलेली काय आहे? पैठणी. कर्त्याला प्रत्यय लागला आहे, कर्माला नाहीये, त्याच्यामुळं हे हा जो प्रयोग असणार आहे तर हा कर्मणी प्रयोग आहे. कोणता आहे? कर्मणी, बरोबर, प्रधान कर्तृ कर्मणी. ताईने अंगणात पाना फुलांची रांगोळी काढली, काढणारी कोण आहे? ताई. काढलेली काय? रांगोळी. म्हणजे वाक्यात कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय नाही, म्हणजे सेम प्रयोग कोणता असणार आहे? कर्मणी प्रयोग असणार आहे. मग तुम्हाला चारही पर्याय मी विश्लेषण करून इथे सांगितले. दिलेल्या आकृतीतील मन ओळखून अनुक्रमे दुसऱ्या आणि सातव्या क्रमांकाच्या अक्षरांच्या क्रमांकाच्या अक्षरांनी तयार होणाऱ्या शब्दांचा तुम्हाला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर या ठिकाणी मन कोणती तयार होती बघा, तर मन आपली अशी तयार होणार भपका भारी. काय तयार होणार? भपका भारी, बरोबर, भपका भारी आणि खिसा खाली अशी आपली मन तयार होणार. ठीक आहे, भपका भारी आणि खिसा खाली. आता या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला विचारलं काय आहे, तर दुसरा क्रमांकाचा आहे प, बरोबर, आणि सातव्या क्रमांकाचं बघूया, एक दोन तीन चार पाच सहा सात, तर हा सहा आहे, म्हणजे काय तयार झालं आपलं? पसा तयार झालं. काय तयार झालं? पसा. आता पसाचा अर्थ काय होतो, तर तुम्ही पाहिलं असेल तर पसाचा अर्थ होतो ओंजळ. ठीक आहे, हा प्रश्न जरा जड होत आहे, पोकळ बिकड होत नाही, आणि अशा प्रकारे आपलं उत्तर असणार आहे दोन नंबर. गावावर आलेल्या भीतीदायक संकटाचा गावकऱ्यांनी मिळून सामना केला. अधोरेखित शब्दसमूहास योग्य अलंकारिक शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. तर भीतीदायक संकट याला गंडांतर असं म्हटलं जातं. सोपा प्रश्न होता. हमरी तुमरी म्हणजे काय, पर्वणी म्हणजे काय, इष्टापत्ती म्हणजे काय, हे तुम्हाला माहिती आहे. आता समूहदर्शक शब्दांची तुम्हाला अयोग्य जोडी ओळखायची आहे. अयोग्य म्हणजे चुकीची कुठली आहे. मडक्यांची उतरण असते तुम्हाला माहिती आहे, प्रवाशांची झुंबड पण असते, गवताचा भारा असतं किंवा पेंडी पण असते, नाण्यांची चवड असते, चवड चुकीचं आहे तर चढत असते नाण्यांची, लक्षात ठेवा. आणि चवड कोणाची आहे तर ही भाकरींची चवड असते, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं अपेक्षित उत्तर हे तीन नंबर आहे. माधुरी अतिशय हुशार आहे या वाक्याचे अकरणरूपी वाक्य कोणते आहे? मित्रांनो अकरणरूपी याचा अर्थ होतो नकारार्थी वाक्य तुम्हाला शोधायचं आहे. नकारार्थी म्हणजे काय, तर ज्याच्यामध्ये नकारार्थी क्रियापद असणार आहे. तर तुम्हाला या ठिकाणी बघा एक दोन आणि तीन वाक्यामध्ये नकारार्थी हे ते येणारच नाहीये. परंतु एक अट अशी आहे की वाक्य परिवर्तन करत असताना होकारार्थीचं नकारार्थी करा, नकारार्थीचं होकारार्थी करा, याच्यामध्ये वाक्याचा अर्थाला बाधा न आणता रचनेत आपल्याला बदल करायचा आहे. मातुरी माधुरी अतिशय हुशार आहे म्हणजे ते हुशार नाही असं होणार आहे का? नाही. माधुरी खूप हुशार नाही असं होणार आहे का? तो म्हणतोय हुशार आहे, तुम्ही म्हणता हुशार नाही, म्हणजे ती अजिबात मठ्ठ नाही. म्हणजे तुम्हाला दोन बदल करायला लागतात. एक आहे अतिशयचं काय अजिबात आणि हुशारचं काय मठ्ठ.
आणि आहेचं काय करायचं नाही, असे हे कीवर्ड तुम्हाला बदल करायचे आहेत, मी लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे. यथान्याय म्हणजे काय? यथान्याय म्हणजे न्यायाप्रमाणे. महासमास कोणता आहे? तर यथा हा उपसर्ग लागलेला आहे आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये अव्ययीभाव समास आहे. कोणता आहे? अव्ययीभाव समास. ठीक आहे. अव्ययीभावामध्ये कोणत्या भागात तो जाणार? तर याच्यामध्ये संस्कृत उपसर्ग लागलेला जो प्रकार असतो त्याच्यामध्ये जाणार. चार प्रकार याच्यामध्ये पडतात अव्ययीभावचे. कृष्णा सम पाठी राखा माझा बंधू राह्या. आता या ओळीतील तुम्हाला अलंकार ओळखायचा आहे तर सोपं आहे बघा. सम, सारखा, समान, गत, प्रमाणे यासारखे साम्यवाचक शब्द जर असतील योग्यता दर्शक तर त्या ठिकाणी उपमा नावाचा अलंकार असतो. अनुप्रास म्हणजे काय? तर वाक्यामध्ये एखादं अक्षर परत परत असेल, काकीने काकांचा काळा कोट कात्रीने करा करा कापला, म्हणजे एखादं अक्षर तर त्याला अनुप्रास म्हटलं जातं. उत्प्रेक्षा म्हणजे काय? जणू जणू काय वाटे गमे भासे येतात. यमक म्हणजे काय? तर ठराविक ठिकाणी यमक साधलेला असतो. ठीक आहे. या ठिकाणी यमक पण आहे बघा, पाठी राखा आणि बंधू राया. तर या ठिकाणी राखा आणि रायाचं काही यमक जुळना, पण या ठिकाणी नाही आहे. आपलं उत्तर काय असणार आहे? एकच नंबर उत्तर आहे. अलीकडे पावसाचे, तर या ठिकाणी चूक काय बघा. आता अलीकडे या ठिकाणी तुम्हाला विचारलं आहे की अशुद्ध शब्द किती आहेत ते तुम्हाला ओळखायचं आहे. अलीकडे आपल्याला असं पाहिजे होतं, पावसाचे नसतं याचं सामान्य रूप होतं, पावसाचे असं होतं. प्रमाण, प्रमाण जे असतं तर बाणाचा न असतो खूप, याच्यामध्ये जो उकार असतो दीर्घ असतो. कमी झाल्याने वृक्षारोपण मोहीम, मोहीम बघा तुम्हाला हे असं लिहावं लागतं, म्हणजे ह्या जो ई असेल हा दीर्घ पाहिजे. त्याच्यानंतर पाहिजे, तर पाहिजे सुद्धा हा ऱ्हस्व ई असतो. तर याच्यामध्ये चुका तुम्ही जर पाहिल्या असतील तर एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, म्हणजे अपेक्षित उत्तर आहे तुमचं एक नंबर. मी विचारले तुम्ही देशावर प्रेम करता म्हणजे काय करता, या वाक्यात किती विरामचिन्ह आलेले आहेत? तर सेम बघा इथं स्वल्पविराम येणार आहे. ते काय विचारलं त्यांनी याच्या ते बोलणं त्याच्या दुहेरी अवतरण चिन्हामध्ये येणार आहे आणि त्याच्यानंतर हे क्वेश्चन मार्क येणार आहे. तर तीन विरामचिन्ह तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत. ठीक आहे, तीन विरामचिन्ह आपल्या या ठिकाणी बसतात. तसं पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला एक अर्धविराम सुद्धा बसेल, कारण म्हणजे आहे त्याच्यामुळं म्हणजे उत्तर हे चार पण देऊ शकतात ते. ठीक आहे, परंतु शालेय विभागातील एका पुस्तकामध्ये हे वाक्य आहे तसं दिलं होतं आणि त्याच्यामध्ये हे दोन नंबरचं उत्तर दिलं आहे, म्हणजे तीन विरामचिन्ह तिथं वापरली आहेत म्हणून हे उत्तर अपेक्षित आहे. चला आता आपण बघूया एकवीस क्रमांकाचा प्रश्न काय आहे. भाकरी, बघा अण्णा, अक्का, आप्पा, ताई, भाकरी, सोपा आहे, कानडी भाषेतून आलेला आहे. यशवंतराव चव्हाण यांचे आत्मचरित्र कोणते आहे तुम्हाला माहिती आहे, कृष्णकाठ वारंवार विचारलेला आहे. करेचे पाणी तुम्हाला माहितीच आहे. ठीक आहे, आता बघा प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या व्यक्तीस तुम्ही कोणते पत्र पाठ लिहिणार, म्हणजे तुम्ही त्याला बोलावलं, ते आले पाहुणे, मग त्याला आपण अभिनंदन करणार आहे का, तो पास बीस झालाय का, नाही. निमंत्रण पत्रिका देणार आहे का, तो येऊन गेलेला आहे. त्याच्यानंतर आप त्याचा आपण आभार मानूया, म्हणजे आभार पत्र आपण करूया, तक्रार बिक्रार नसणार आहे. अभंगाच्या ओळी व रचनाकार यांची विसंगत जोडी तुम्हाला ओळखायची आहे. तर सातव्या की सहाव्या वर्गातील ह्या कविता आहेत त्याच्यातले हे अभंग तुम्हाला विचारलेले आहेत. तर पहिला अभंग बहिणाबाईंचं हे बरोबर आहे.
धरिला पंढरीचा चोर गळा बांधोनी या दोर, संत जनाबाई बरोबर आहे. ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करुणी म्हणती साधू, संत तुकारामांचं हेही बरोबर आहे. मग आपलं चुकीचं काय बघा, तर चुकीचं आहे या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर चार नंबर आपलं उत्तर असणार आहे. आता या ठिकाणी हे दिलंय संत निर्मळा, माझे माहेरी पंढरी सुखे नांदू भीमांतिरी. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी हे जे असेल तर हा जो अभंग असेल संत कान्होपात्राबाई यांचा आहे, लक्षात ठेवा. कुणाचा आहे? कान्होपात्रा, ठीक आहे, यांचं हे अभंग आहे. त्याच्यामुळे आपलं उत्तर असणार आहे चार नंबर. काय विचारले? विसंगत, हे विसंगत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कविता दिली आहे पंचवीस ते सत्तावीस, पंचवीस सव्वीस सत्तावीस, तीन प्रश्न कवितेवरचे आहेत. तुम्ही ही कविता वाचून घ्यावी. त्याच्यानंतर मी तुम्हाला उत्तर सांगतोय. देवाने डोळे का मिटले असावेत? तर झालेली जीवितहानी पाहून देवा देवाने डोळे मिटले असावेत. प्रेषित म्हणजे याचा अर्थ स्पष्ट होतो, देवदूत असा होतोय. कवीच्या मते ईश्वराचा वास कोठे असतो? तर प्रेमळ आणि क्षमाशील व्यक्तींच्या ठाई ईश्वरांचा वास असतोय. हा स्पष्ट उल्लेख या ठिकाणी दिलाय. तीन प्रश्न दिलेले आहेत, त्याचं आपण उत्तर पाहिलंय. पुढे आपण बघूया समानार्थी शब्दांची विसंगत जोडी ओळखा. लतिका म्हणजे वेल होते, लक्षात ठेवा. कन्या होत नाही, कन्या, दुहिता, मुलगी हे त्यासाठी समानार्थी शब्द आहेत, म्हणजे हेच वेगळी जोडी आहे. आदिम म्हणजे मूळचा, पत्थर म्हणजे दगड होतं तुम्हाला माहिती आहे, आस्था म्हणजे आपुलकी, हे सर्व समानार्थी आहेत. भिन्न अर्थाचा वाक्प्रचार तुम्हाला ओळखायचा आहे. धाबे दणाणे, अंगाचा थरकाप उडणे, पोटात गोळा येणे, अंगाचा तिळपापड होणे. तर मित्रांनो या ठिकाणी आपलं जे उत्तर असणार आहे तो उत्तर आहे चार क्रमांक, कारण की धाबे दणाणे, अंगाचा थरकाप उडणे, पोटात गोळा येणे हे तीनही जे वाक्प्रचार आहेत हे समानार्थी आहेत. आणि अंगाचा तिळपापड होणे म्हणजे काय, तर अत्यंत राग येणे, रागाने बेभान होणे असं त्याचा अर्थ होतोय. आणि थरकाप होणे म्हणजे घाबरणे, हे तर अर्थ तुम्हाला माहिती आहेतच. पुढे आहे विरोधार्थी शब्दांची अयोग्य मन ओळखायची आहे, म्हणजे विरोधार्थी नाही आहे. अनुरूप विजोड बरोबर आहे, कोवळे निबर बरोबर आहे. आवृत्तचं परावृत्त होत नाही, तर आवृत्तचं होतं अनावृत्त, इथं अन उपसर्ग लागतंय, अनावृत्त असं हे होतंय, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं आपलं जे उत्तर असणार आहे दोन, टवटवीत आणि मलूल, मलूल हे बरोबर आहे, विचारलेलं होतं एकदा एम पी एस सीमध्ये. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण तीस प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी पाहिलेली आहेत. तुम्हाला मराठी व्याकरण संदर्भात मागील मे पंधरा ते वीस वर्षापासून, जवळजवळ दोन हजार पंधरा वर्ष झालेत, सॉरी वीस नाही तर पंधरा वर्षापासून मी मराठी व्याकरण शिकवतोय पुण्यामध्ये एम पी एस सी संदर्भात. तुम्हाला कुठलीही मराठी संदर्भात माहिती हवी असेल किंवा बॅच लावायची असेल तर आपल्याकडं टी ई टीसाठी किंवा स्पर्धा परीक्षांसाठी एम पी एस सीसाठी बॅचेस अवेलेबल आहेत. दिलेल्या भ्रमणध्वनी क्रमांकावर तुम्ही संपर्क साधू शकताय. ओके, धन्यवाद. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा नवीन असाल तर, आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.